नमस्कार. थाळनेर मंडळाअंतर्गत होळनांथे येथे भव्य रक्तदान शिबिर. जाणून घेऊया सविस्तर माहिती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यभरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने शिरपूर तालुक्यातील थाळनेर मंडळाअंतर्गत होळनांथे येथे आयोजित भव्य रक्तदान शिबिर उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. भारतीय जनता पार्टी थाळनेर मंडळाचे अध्यक्ष वीरपाल राजपूत यांनी आयोजित केलेल्या सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन शिरपूर मार्केट कमिटीचे माजी चेअरमन नरेंद्रसिंग सिसोदिया, मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक तथा अजेंदे बुद्रुकचे उपसरपंच चंद्रकांत पाटील, स्वर्गीय रसिकलाल पटेल पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर पृथ्वीराज पाटील, डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर किशोर जैन, डॉक्टर पवन पाटील, युवा उद्योजक किरण सिंग सिसोदिया, स्वर्गीय रसिकलाल पटेल पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन दयाराम मेहते यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन तसेच धन्वंतरी देवतांचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमास किरण परदेशी, राजेंद्र राजपूत, रवींद्र सपकाळे, सुधाकर भिल्ल, राज राजपूत आदींचे सहकार्य लाभले. संपादक योगेश पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, शिरपूर, होळनांथे.